राजकीय बातमी पाहूया. ठाकरे गटानं मुखपत्रातून सरकारवर टीकेचे बाण सोडलेत. 1500 रुपयांमध्ये बहिणींना गुलाम करण्याची योजना राज्यामध्ये राबवली जाते अशा शब्दात मुखपत्रातून सरकारवर घणाघात करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रचार म्हणजे 1500 रुपयांमध्ये मतं मागण्याचा जंगी कार्यक्रम, तोही सरकारच्या पैशानं सुरू आहे असा आरोप मुखपत्रातून करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पंतप्रधान Lakhpati didi कार्यक्रमानिमित्तानं जळगावमध्ये ते येतात, पण बहिणी आणि दीदींच्या सुरक्षेवर बोलण्यास कुणी तयार नाही अशी टीका सुद्धा मुखपत्रातून सरकारवर करण्यात आलेली आहे. या मुखपत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे, कशी टीका केली आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. लाडक्या बहिणी जणू गुलाम आहेत. 1500 रुपयात बहिणींना गुलाम करण्याची योजना राज्यात राबवली जाते. मिंधे 1500 वाटत आहेत. तर दुसरीकडे पंतप्रधान काल Lakhpati didi या योजनेसाठी जळगावमध्ये येऊन गेले. लाडकी बहीण योजनेचा प्रचार म्हणजे 1500 रुपयांमध्ये मतं मागण्याचा जंगी कार्यक्रम आणि तोही सरकारच्या पैशाने सुरू आहे. बांगलादेशातील हिंदूंची चिंता राज्यातील बहिणी दीदींच्या सुरक्षेवर बोलण्यास कोणीच तयार नाही असं मुखपत्रातून सरकारवर टीका करताना म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.